राधानगरीत बेंदूर सण उत्साहात साजरा. वर्षभर शेतात राबणारे बैल आज नटून आभूषणे घालून मिरवणुकीत दिसले. राधानगरी तालुक्याच्या पश्चिमेकडील गावामध्ये काळ्या मातीतून धान्याचं सोनं उगवण्यासाठी शेतकऱ्यांबरोबर राबणाऱ्या बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करत देशी बेंदूर मोठ्या उत्साहात संपन्न झाला. आज दिवसभर शेतकरी बैलांना सजवणे आणि त्यांना सुग्रास खाद्य भरवण्यात दंग होते. राधानगरी येथे पारंपरिक वाद्यांच्या गजरात मिरवणूक काढली. वर्षभर शेतामध्ये शेतीची मशागत करण्यास शेतकऱ्यांना मदत करणारा शेतकऱ्यांचा जीवाभावाचा सखा आणि सोबती असणाऱ्या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा महाराष्ट्रीयन बेंदूर सण राधानगरीत विविध उपक्रमांनी साजरा झाला. तालुक्याच्या पश्चिमेकडील शेतकरी रोपलागण करून भात पीक घेतात. भात पिकाच्या शेतीची बैल आणि यंत्राच्या सहाय्याने मशागत करून रोपलागणी पूर्ण झाल्या आहे. त्यामुळे बैलांना विश्रांती मिळाली असल्यानं महाराष्ट्रीयन बेंदूर या तिथीला बैलपोळा साजरा करतात. आज शेतकऱ्यांनी बैलांना गरम पाण्याने आंघोळ घालून शेंदूर आणि आभूषणे घालून बैलांना सजवलं. अनेक भागात बैलांच्या अवतांची जागा आता यंत्रांनी घेतली आहे. त्यामुळे बैलांची संख्या कमालीची कमी झाली आहे. राधानगरी येथील सुधाकर साळोखे आणि जिल्हा काँग्रेसच्या महिला अध्यक्षा सुप्रियाताई साळोखे यांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात बैलांच्या मिरवणुकीचं आयोजन केलं होतं. यामध्ये राधानगरी शहरासह परिसरातील शेतकऱ्यांनी आपल्या बैलांसह सहभाग घेतला होता. धोधो पावसातही बैलांच्या मिरवणुकीचा मोठा उत्साह दिसून येत होता. यावेळी महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सुप्रिया साळोखे यांनी अलीकडे बैलांची संख्या घटल्याचं वास्तव मांडत बैल हा शेतीसोबतच माणसांच्या आरोग्यासाठी विविध फायदे देणारा आहे. त्यामुळे भविष्यात बैलांची प्रजाती टिकवून ठेवणं हे शेतकऱ्यांच्या हाती असल्याचं सांगितलं. यावेळी सौरभ साळोखे, स्वप्नील साळोखे, अक्षय पवार, धनाजी टिपुगडे, मनोज पारकर, राकेश मरगळे, अक्षय जोहार, अजित चौगले, कोंडिबा टिपुगडे, बंडा टिपुगडे, ओमकार बालनकर, स्वराज साळोखे यांच्यासह शेतकरी, हौशी बैलप्रेमी उपस्थित होते. न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.